आता मला सांगा, ह्यात माझी काय चूक आहे का? मी फसवलं त्यांना. ते झालं, ती माल माझ्या गाडीत टाकला, मी गेलो खाली करायला. एकतर भाडं कॅन्सल झालं सहा हजाराचं, प्लस ही खाली करायला गेलो. ह्याचा काय मी त्यांना एक रुपया मागितला पण नाही, त्यांनी दिला पण नाही. ती करून आलो आणि ती गाडी दिल्यापासनं एक दिवस सुद्धा भाड्या वाचून उभी नाही गाडी. असं कधीच झालं नाही की बाबा भाडं नाही म्हणून गाडी थांबली आमची. भाडं प्रत्येक कुठंही जाऊ द्या, त्यासाठी एक आपल्याला माणूसच आहे भाडं देण्यासाठी. फक्त त्याला सांगायचं बाबा इथं इथं गाडी खाली झाली. एका दिवसात ती काय काय ना काय जुगाड करून गाडी भरून देते माणूस, असा माणूस आहे. तर ती गाडी मला गावात एकानं मागितली होती, घ्यायला तयार होता आणि गॅरंटीचाच माणूस होता. आणि एकानं तर त्याची डिझेलची गाडी विकली माझी गाडी घ्यायसाठी. ऐंशी हजार रुपये देतो म्हणला होता आणि मी हप्ता भरतो तुमच्या गाडीचं, कारण ते अण्णासाहेब पाटील महामंडळात नव्हती, त्याचं व्याज वाचणार होतं. पण ह्यांच्याकडे दिल्यानंतर दोन का तीन हप्ता बाउन्स झालं, लेट भरलं. सध्या एक पेंडिंग आहे वाटतं, काय मला अजून फोन आला नाही त्यांचा फायनान्सवाल्यांचा. तर ते माणूस मोहोळचा एक होता, मातोळ्याचा, मातोळा काय तर नाव आहे. तर ते माणूस स्वतःची गाडी त्याने विकली माझी गाडी घ्यायसाठी. आणि परत मग मामानं मागितले, मा मामानं मागितले, मामा म्हणलं मी घेतो, म्हणलं मी म्हणलं ठीक आहे. मग त्याला सांगितलं बाबा असं असं मामाला दिली. तेव्हापासून ते माणूस बोलत नाही माझ्या संग. त्यानं गाडी विकली आणि आता लोकांच्या टिप्परवर कामाला चाललाय, कधी टिप्परवर कधी दुधाच्या गाडीवर. पण माणूस चांगला होता ते, व्यवहार त्याच्याबरोबर पण आपला एक वर्ष व्यवहार होता, कधी एक रुपयाचा घोळ नाही, पैसे आम्ही एकमेकाचे घ्यायचो द्यायचो. तर असं आहे बघा, यात माझी काय चूक आहे का? मी काय करणार त्याला, यंत्र आहे, त्याला आपण नीट वापरायचं असतं. ह्या गाडीचं मी जरा जरा मला आवाज येत होता तर मी हैदराबादमधनं भाडं कॅन्सल करून, अहमदाबादचं भाडं कॅन्सल करून एम टी शोरूमला आलो सोलापूरला. एम टी चार हजार रुपये खर्च करून.
का तर त्या आधी गाडीचं करून घ्यायला लागतंय, परत बघू. एकदा लोड झाली का परत करता येत नाही. पैसे काय मिळत जाईल आपल्याला, भाडं मिळत राहणार, पण गाडी आपली घोडा नीट पाहिजे ना पळायला. तर असं आहे मित्रांनो. भाऊ मला म्हणला होता देऊ नको आपल्या आपल्यात गाडी, चांगल्यात वाईटपणा येत असतंय. त्यानं मला दोन तीन वेळा सांगितलं होतं, पण काय आता काय करायचं बघा. तर असं आहे. तर जरी ज्यांना कुणाला वाटत असेल की रवीनं फसवलं, तर मी परत ती गाडी घ्यायला तयार आहे. हाय असं कंटिन्यू हप्ता ठेवून हप्ता भरत मी तसंच दिली होती त्या गाडीला. ह्या गा त्या गाडीला मी पन्नास हजार भरलं होतं आणि ह्या गाडीला पंचावन्न हजार रुपये मामानं भरले. तर त्यातलं पाच हजार तर माझंच होतं आणि बाकी काय नाही. पंचावन्न हजारामध्येच ही गाडी आली. हिला आहे वीस हजार तीनशे पन्नास हप्ता आणि त्या गाडीला आहे एकोणीस हजार शंभर. तर एकोणीस हजार शंभरचं मी बारा हप्ता भरलं होतं त्या गाडीचं. एकही हप्ता तटला नव्हता माझ्याकडे जोपर्यंत होती तोपर्यंत गाडी. आता कसं झालं, एक तर पेंडिंगमध्ये आहे वाटतं. कसं आहे माहित आहे का, वीस दिवसातनं घरी येऊन सुद्धा मला भूक होती, पण रात्री मी जेवण केलं नाही एवढ्या गोष्टीमुळं. मला भूक होती तर वीस दिवसातनं घरी आल्यावर कुणाला घरी जेवायला आवडत नाही, पण त्या टेन्शनमध्ये मी जेवणच केलं नाही रात्री. आता सध्या मला भूक लागली, पण समोरनं फोन यायला लागलाय, लवकर ये लवकर ये. सकाळी चार वाजता उठलोय मी. चारला उठून आंघोळ करून, पण अंधार होता, मला सकाळीच व्हिडिओ बनवायचा होता, पण अंधारात आणि थोडं सी एन जीचं टेन्शन होतं. सी एन जी भेटला, आता पेट्रोल पण टाकलंय. तर असं आहे मित्रांनो, काय करायचं सांगा, कोणाची चूक आहे ह्यात? माझी चूक आहे. आपली ही गाडी म्हणजे एखाद्या लेकरासारखं हिला सांभाळायचं असतंय. हिच्या प्रत्येक गोष्टीवर आपण लक्ष ठेवायला पाहिजे. हिचं बाहेरिंग कसं चालू आहे, आवाज कुठला येतोय, टायर कसे आहेत. आता टायर मला चेंज करायला लागणार आहे, टायर पण हे झाले. त्या गाडीचं आता मला वाटतंय दीड लाखाच्या पुढं रनिंग झालं असेल.
मग एखादी जर गाडी समजा मी जरी कुणाची गाडी घेतली आणि चाळीस हजार किलोमीटर चालवून जर त्याला म्हणलं तू मला फसवलं, तर त्या माणसाला काय वाटेल? हा, तुम्हीच सांगा काय वाटेल त्याला? वाटायला काय परका असल्यावर काय वाटायचं ते त्याचा विषय, पण जर जवळचाच माणूस असेल त्याला असं केलं तर कसं वाटेल, त्याचंच मला टेन्शन आहे. आणि त्या गाडीला मी कधीच कुठलीच अडचण येऊ दिली नाही. आता सुद्धा कधी कधी रात्री एकला, कधी दोनला, कधी पण फोन येतोय, हजार रुपये टाका, दीड हजार टाका, पाचशे टाका, मी टाकत असतोय. त्यामुळं आपली गाडी कुठं ती थांबत नाही, ही पण थांबत नाही, ही पण थांबत नाही. हम्म. कारण ते कधी कधी नेटवर्क नसतंय, कधी काय बॅ बॅलन्स ही नसतंय, तर मी टाकत असतो पैसे आणि टाकत पण राहणार. आणि ती गाडी कधीच उभा राहू देणार नाही. जरी त्यांनी दिली मला माघारी तरी सुद्धा, त्यांच्याकडे आहे तरी सुद्धा अजून एक घ्यायचा विचार चालू आहे त्यांचा, तिला सुद्धा थांबू देणार नाही कधीच कुठंच. फक्त मला असं म्हणू नका तुम्ही की मी फसवलं तुम्हाला, मी फसवलं नाही कुणाला, बस. आणि हे सगळं व्हिडिओमधनं सांगायचं म्हणजे काय, मोठ्या माणसांना असं डायरेक्ट आम्ही कसं बोलायचं, तुम्ही आम्हाला असं म्हणता का तसं म्हणता का, त्याच्यामुळं आपण ही व्हिडिओमध्ये मी सांगतोय. तसं काय नाही, मी तुम्हाला फसवलं नाही आणि तसं कुणापाशी म्हणू नका, कारण हे एकदा मला असं कुणापाशी तर सांगायचं होतं, पण मी ह्याच्यातनं सांगतोय, मी माझं मन मोकळं करून घेतोय. कारण ते जर डोक्यात राहिलं ना, कळत नाही आपण काय करायला लागलो काय नाही. सकाळी मी कमरे एवढ्या पाण्यात गाडी गाठली होती, या विचारातच होतो, पण ती कशी काय त्या कमरे एवढ्या पाण्यात गाडी गेली, मला निम्म्यात गेल्यावर कळालं की इथं एवढं पाणी आहे, आता गाडी आपली बंद पडते. तेवढ्यात एक पिकअपवाला आला, त्यानं मागटनं ढकलली गाडी, गाडी निघाली माझी, बरं झालं. आणि मेन म्हणजे रॉंग साईडनं माझा जायचा ही रस्ता आहे आणि मी त्या रस्त्यानं गेलोय.
लगेच ती पिकअपवाला आला, त्यांना ढकलली गाडी, निघाली. देव माणूस होता पिकअपवाला, त्यानं बरोबर टायमाला. नाही, अजून एक एक सेकंद जरी पिकअपवाला आला नसता, गाडी माझी मध्येच बंद पडली असती. आणि एकदा बंद पडली गाडी की त्या ह्याच्यातनं पाणी ओढून घेते आतमध्ये इंजिनमध्ये, ती वाचलं. चला जाऊया, अजून परत पोचायचं आहे लोकेशनला दोन तासात. चल.